दिवाळीसाठी लास्ट मिनिट झटपट बनणाऱ्या या 4 प्रकारच्या मिठाया आहेत. यामध्ये kaju katli, अंजीर रोल, पान बर्फी आणि चॉकलेट पेढा किंवा लाडू हे अगदी no cook recipe आहेत, नो फायर रेसिपी. झटपट फक्त मिक्स करायचं आणि या अगदी हलवाईच्या दुकानात मिळतात तशा मिठाया बनवून तयार होतात. नक्की बनवून बघा. नमस्कार, मी मधुरा, Madhurasrecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. सगळ्यात आधी सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण 4 प्रकारच्या लास्ट मिनिट no cook मिठाई बघत आहोत. अजिबात झंझट नाही आहे. अगदी तुम्हाला पटकन काहीतरी स्वीट बनवायचं असेल जे परफेक्ट हलवाई स्टाईल दिसतंय, मिठाईच्या दुकानात मिळतं तसं दिसतंय, तसेच हे दिसणार आणि चवही तशीच लागणार. सगळ्यात आधी आपण बनवतोय kaju katli. येस, kaju katli इन्स्टंट बनवू शकतो, पाक वगैरे करायची गरज नाही. पाकवाली kaju katli बनवायची असेल तर लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती रेसिपी ऑलरेडी मी पोस्ट केली आहे. तर सगळ्यात आधी काय केलं, इथे मी 1.5 कप काजूची पूड करून घेतली. ही पूड कशी करायची, एक आणि वर पाव कप असे काजू घ्यायचे, अख्खे काजू फ्रोज करायचे रात्रभर फ्रीजमध्ये, त्यानंतर ते मिक्सरमध्ये घालायचे आणि फक्त पल्स करत त्याची पूड करायची. एकसारखं फिरवायचं नाही, एकसारखं फिरवलं तर काजूमधलं तेल रिलीज होईल आणि त्याची कतली नाही होणार, त्याचं काजू बटर होईल. जसं पीनट बटर त्याचं काजू बटर होईल. पीनट बटर काजू बटर आपल्याला करायचं नाही, त्यामुळे हलकंसं पल्स करायचं. पल्स करून झालं की ही अशी चाळून घ्यायची छानपैकी. आता यामध्ये आपण पुढे घालतोय 1 cup icing sugar. Icing sugar बाजारामध्ये मिळते. आयसिंग शुगर नसेल वापरायची तर पिठी साखर घेऊ शकता, फक्त ती वस्त्रगाळ करून घ्यायची, सुजीच्या चाळणीने छान अशी चाळून घ्यायची, त्याला असे कचकच दाताखाली नाही लागली पाहिजे. That's it. आणि आता यामध्ये घालूयात अर्धा cup milk powder. Milk powder घालून झाली की हे तीनही जिन्नस छानपैकी एकत्र करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचं. आता हे मिश्रण छानपैकी एकजीव करून झालं की काय करायचं, माझ्याकडे इथे वाटीमध्ये ना अगदी एक ड्रॉपभर रोज इसेन्स आहे. रोज वॉटर जरी वापरलं तरी चालेल, इसेन्स नसेल तर. यामध्ये 1-2 चमचे पाणी मी घालते, that's it. आणि हे पाणी दूध घेतलं तरी चालेल, या मिश्रणामध्ये घालूयात. थोडं पाणी मी ठेवलं आहे, 2 चमचे पाणी असलं तरी. आणि याचा छान असा गोळा करून घ्यायचा मऊसूत. पाणी खूप घालायचं नाही आहे ॲट अ टाईम, कारण साखर आहे, साखरेला पाणी सुटतं. आणि हे हातानेच असा छानपैकी गोळा करून घ्या. तुम्ही बघू शकाल छान असा गोळा होतो. आता उरलेला जो अर्धा चमचा आहे तो मी घालते. पाण्याचं प्रमाण थोडंफार इकडे तिकडे होऊ शकतं, पण शक्यतो आहे ना आधी खूप पाणी नका घालू, 1 चमचा घाला, ते पाणी एकजीव करून घ्या आणि मग वाटलं तर मग पुढचं अर्धा चमचा 1 चमचा असा ॲड करत राहा. आणि तुम्ही बघू शकाल इथे छान असा गोळा बनवून तयार आहे. आता काय करूयात, आता एखादा बटर पेपर घ्यायचा, बटर पेपर नसेल तर एक डिश तूप लावून ग्रीस करून घेतली तरी चालेल. यावर हा एकसारखा गोळा घ्यायचा, हा स्मूथ आउट करून ठेवायचा आणि हे लाटून घ्यायचं मिश्रण. साधारण चौकोनी आकार देते मी. आता हे छानपैकी लाटून घेतलेली आहे. हलकासा असा चौकोन आकार द्यायचा मी प्रयत्न केला आहे लाटताना. आता काय करायचं, यावर माझ्याकडे हा चांदीचा वर्क आहे, हा लावते मी. ऑप्शनल आहे, नाही लावला तरी काही हरकत नाही. हा असा छान लावून घ्यायचा. हे फार नाजूक काम असतं, वर्क शक्यतो ना बाहेर काढायचं नाही. हा असाच कागदावर ठेवून असाच लावून घ्यायचा. तर हा बऱ्यापैकी मी लावून घेतलेला आहे. आता पीसेस कट करूयात. सो मी शक्यतो आधी मधल्या भागे हलकीशी जाड ठेवली आहे मी ही kaju katli. तुम्हाला हवं तर तुम्ही आणखी पातळ करू शकता. kaju katli आपली बनवून तयार आहे. तर बघू शकाल, परफेक्ट अशी सॉफ्ट होते ही आणि चवही पाक बनवून जी kaju katli आपण बनवतो ना तशीच बनते. आता बनवूयात पान बर्फी. सगळ्यात आधी पान बर्फीचं स्टफिंग बनवायचं. तर इथे सगळे जिन्नस आहेत. काजू बारीक चिरून घेतला तुकडे करून, बदाम आहेत, टुटी फ्रुटी आहे, बडीशेप आहे, भाजलेली बडीशेप मी इथे घेतली आणि बडीशेपच्या गोळ्या. येस, पान आहे, पान बर्फी आहे. तर हे सगळे जिन्नस हवे. तर यामध्ये ना या सगळ्या जिन्नसला बाइंडिंग देण्यासाठी आणि परफेक्ट स्टफिंगची चव येण्यासाठी घालायचं आहे गुलकंद, एक चमचाभर गुलकंद, आणि हे छान मिक्स करून घेऊयात. आणि आता आपलं पान बर्फी बनवण्यासाठी स्टफिंग बनवून तयार आहे. स्टफिंग तयार आहे. आता याचं कव्हर करूयात, म्हणजे पान बनवूयात. तर 1 कप डेसिकेटेड कोकोनट मी इथे घेते. यामध्ये घालूयात अर्धा कप मिल्क पावडर. हे आधी छान मिक्स करूयात आणि परफेक्ट पानाचा रंग आणि चव येण्यासाठी यामध्ये आपण घालूयात खस सिरप. सो सगळं सिरप ॲट अ टाईम नाही घालायचं, साधारण एक 4 चमचे सिरप बास होतं. थोडं थोडं सिरप घालायचं आणि याला बाइंडिंग देऊन घ्यायचं. खूप छान रंग दिसतोय आणि चवही परफेक्ट अशी फ्रेश चव येते या आवरणाला.
सो थोडं थोडं सिरप घालून मिक्स करून घ्यायचं. आता हे मिश्रण छान मिक्स करून झालेलं आहे. छान असं एकसारखा गोळा झाला. आता यातून एक छोटा लाडू इतकं मिश्रण काढून घेऊयात. लाडू जसं आपण बनवतो तसं लाडूच करायचा आहे रादर. हलकासा खायचा रंग मी यामध्ये घातला होता. आता याचा लाडू असा छान वळून झाला की आपण पारी बनवतो मोदकाची किंवा पुरणपोळी बनवताना तशी पारी करून घ्यायची मस्त. आणि यामध्ये हे जे स्टफिंग आपण करून घेतलं आहे हे स्टफिंग भरूयात. किती कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. तर हे क्लोज करूयात. क्लोज करून आहे ना याचा लाडूच आपण वळून घ्यायचा आहे सुरुवातीला आणि मग याला पानाचा आकार देऊयात. पान जसं आपल्याला टपरीवर त्रिकोणी आकाराचं मिळतं तसंच हे आता हलकंसं प्रेस करूयात आणि याला असं त्रिकोणी आकार द्यायचा प्रयत्न करूयात. मस्त आपलं हे एक पान बर्फी बनवून तयार आहे. तर याच पद्धतीने सगळ्या बर्फीच बनवून घेते. आता बर्फी तर छान बनवून तयार आहे. आता आणखी एक स्टेप पुढे की त्याला अगदीच छान असं टेक्स्चर किंवा परफेक्ट बर्फीसारखी बर्फी दिसावी यासाठी काय करायचं, वर्क घेतलेला आहे, याला वर्क लावून घेऊयात आपण. तर इथे चांदीचा वर्क असा छान एकसारखा लावून झाला की आणखी एक स्टेप यावर लावायची चेरी. मस्त दिसते चेरी. सगळ्या पानावर थोडीशी प्रेस करायची हलकेशी, म्हणजे ती सुटणार नाही बर्फी उचलली तरी. आणि पान बर्फी पण आपली इथे बनवून तयार आहे. आता पुढची आपली मिठाई आहे ती म्हणजे पनीरचे चॉकलेट बॉल्स. ही पण no cook recipe आहे, पनीरची असली तरी, आणि फटाफट बनवून तयार होते. तर इथे मी पनीर पाव किलो घेतलेलं आहे, बाजारातून आणलेलं, धुवून घेतलं आहे, बाकी काहीच केलेलं नाही आहे. याचे फक्त रँडमली तुकडे करून मी फूड प्रोसेसरमध्ये घालते आहे. तुम्ही मिक्सरचं भांडं जरी वापरलं तरी चालेल, मी फक्त क्वांटिटी जास्त करते त्यामुळे फूड प्रोसेसर वापरते, सोपं पडतं क्लिनिंगला आणि वापरायलाही. तर यामध्ये आपण घालतो आहे 1 कप पिठी साखर, अर्धा कप मिल्क पावडर आणि पाव cup unsweetened cocoa powder. That's it. हे फक्त 4 इन्ग्रेडियंट आणि आपण हे आता छानपैकी ब्लेंड करून घेणार आहोत.
आणि हे छान असं ब्लेंड करून झालं की आपण काढून घेऊयात. काढून सेपरेट डिशमध्ये घेऊ शकता, पण नो कुक आणि नो भांडी वॉश अशी रेसिपी करूयात आपण आज. सो तुम्ही बघू शकाल मिश्रण छान असं एकसंध झालेलं आहे, छान दिसतंय, कुकिंग करायची गरज नाही आहे. आता याचे छोटे छोटे लाडू वळून घेऊयात आपण, किंवा पेढाचा आकार दिला तरी चालेल, तुम्हाला जो शेप द्यायचा आहे, किंवा पसरवून याची बर्फी जरी केली तरी चालेल, पण मी लाडू बनवते. आणि हा लाडू आपण काढूयात एका डिशमध्ये. कुक करायची गरज नाही आहे, अगदीच तुम्हाला कॉन्फिडन्स नसेल तर लो हीटवर एक 5 मिनिटं तव्यावर परतून घेऊ शकता हे मिश्रण. तर पनीर आहे त्यामुळे हे फ्रीजमध्ये स्टोअर करा. फ्रीजमध्ये एक 3 ते 4 दिवस छान टिकतात हे लाडू, chocolate balls, instant chocolate balls. आणि हे सगळे आपले चॉकलेट पनीर बॉल्स बनवून तयार आहेत. आणि पुन्हा एकदा सिल्वर वर्क मी घेते, अगदी ऑप्शनल आहे, वापरलाच पाहिजे असं काही नाही. सो हा वर्क घ्यायचा आणि यावर आहे ना हा पनीरचा बॉल जो घेतलेला आहे तो थोडासा लावून घेऊया त्याला. येस, मस्त छान दिसतंय. आता आपण अंजीर ड्रायफ्रूट रोल कसा बनवायचा ते बघूयात. परफेक्ट मिठाईच्या दुकानात मिळतो ना तसाच दिसतो, तशीच चव होते. तर सगळ्यात आधी इथे सुकामेवा मी घेतलेला आहे, काजूचे तुकडे, बदामाचे तुकडे आणि थोडे पिस्त्याचे काप आहेत. तुम्ही हवं तर हे सुकामेवा हलकासा तुपामध्ये फ्राय करून घेऊ शकता, पण मी असाच घेते. तर यामध्ये एक चमचाभर साधारण आपण गुलकंद घालतोय. गुलकंद यासाठी घालतोय की यामुळे या स्टफिंगला आहे ना एकतर चव खूप छान येते आणि दुसरी गोष्ट बाइंडिंग राहतं. म्हणजे सुकामेवा जेव्हा तुम्ही स्टफ करता, रोलची वडी पाडता तेव्हा तो सुटत नाही आणि छान असा चिकटून राहतो, म्हणून मग हा गुलकंद वापरणं गरजेचं आहे. तर हे आता आपलं स्टफिंग बनवून तयार आहे, हे बाजूला ठेवूयात. आता याचं जे कव्हर आहे त्यासाठी काय करायचं, तर इथे सुकं अंजीर मी घेतलं होतं. सुकं अंजीर पाण्यामध्ये भिजवून ठेवलं आहे साधारण एक अर्धा तास आणि हे छान असं प्लम्प झालं आहे. तर ही स्टेप पण गरजेची नाही, मी हे हलकंसं कुक करून घेणार आहे. No cook recipe I know, अगदीच तुम्हाला नो कुक करायचं असेल तर सुकं अंजीर न भिजवता आहे तसं मिक्सरला फिरवून घेऊ शकता. तर आता इथे हे भिजवलेलं सुकं अंजीर काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं, पाणी अजिबात वापरायचं नाही आहे.
यामध्ये तुम्ही अंजीर आणि खजूर एकत्र ॲज it is वाटून त्याचाही रोल करू शकता, कुक करायची गरज नाही आहे. आता 12 मी इथे सुका अंजीर घेतले, 12 पीसेस, तर 12 पीसेस खजुराचे आहेत, त्याच्या बिया काढून घेतल्यात. ही स्टेप अत्यंत गरजेची आहे, बिया काढून घेणे. आता हे झाकण लावूयात आणि याची आहे ना एकदम छान अशी स्मूथ पेस्ट करून घ्यायची. तर आता इथे तव्यामध्ये एक चमचाभर साजूक तूप गरम केलेलं आहे. ही अंजीर आणि खजुराची पेस्ट यामध्ये घालून घेऊयात आणि एक 4 ते 5 मिनिटं छान फ्राय करून घेऊयात. जोवर याचा छान असा घट्टसर गोळा होत नाही तो. एक फक्त 5 ते 6 मिनिटं मी मध्यम आचेवर छान परतून घेतलं आणि छान याचा घट्टसर गोळा झालेला आहे. तूप पण पूर्णपणे ॲब्झॉर्ब झालं आहे, तुम्ही बघू शकाल. आता गॅस बंद करायचा आणि हे पूर्णपणे थंड करून घेऊयात आपण मिश्रण. आता हे थंड झालेलं मिश्रण बटर पेपरच्या ना असं एक साईडला एका बाजूला काढून घेते, म्हणजे मग काय होतं रोल करायला बरं पडतं. एखादा चमचा, फ्लॅट चमचा किंवा स्पॅटुलाने असं स्प्रेड करूयात एकसारखं. बटर पेपर नसेल तर पॉलिथिन वापरलं तरी चालेल किंवा मग फॉईल जरी वापरली तरी चालेल. आता हे छान असं झालं आपलं एकसारखं आयताकृती, म्हणजे लांब असं रेक्टँग्युलर शेपमध्ये स्प्रेड करून झालं, एजेस एकसारखे केले की हे जे स्टफिंग आपण बनवून घेतलं आहे हे स्टफिंग या रोलच्या मध्यभागी घालून घेऊयात आणि प्रेस करायचं. हे जे प्रमाण आहे हे अगदी परफेक्ट आहे. 10 अंजीर, 10 खजूर आणि साधारण एक 4-4 चमचे सुकामेवा घेतलेला आहे. तर हा सुकामेवा आहे ना, हा पण असा छान एकसारखा प्रेस करून घ्यायचा, म्हणजे जेव्हा नंतर आपल्याला कट करायचा ना हा रोल, तेव्हा तो सुटणार नाही. आता बटर पेपरच्या मदतीने हे जे मिश्रण आहे हे हलकंसं एका बाजूने उचलून घ्यायचं या पद्धतीने आणि याचे जे एजेस आहेत, म्हणजे रोल आपल्याला स्विस रोलमध्ये हे बनवायचं नाही आहे, याचं ना आपल्याला एजेस फक्त सील करायचं आणि या असा सिलेंड्रिकल आकार किंवा याचा रोल दिसला पाहिजे. स्विस रोलला लेअर येतात, तसे लेअर नको, हे फक्त एजेस सील करून घ्यायचे, म्हणजे मग आपण जेव्हा कट करू ना तेव्हा त्याला बर्फीला आकार खूप सुंदर येईल. हलकंसं असं फक्त सील करायचं आणि नंतर सील झालं की बटर पेपरनेच हा रोल आहे ना असा लाटण्यासारखा लाटून घ्यायचा छानपैकी, म्हणजे करंजीचं लाटी कसं करतो तसं हे सारखं एकसारखं स्मूद आउट करून घ्यायचं आणि हे छान असं स्मूद आउट करून झालं, याचा छान असा रोल दिसतो.
मस्त. आणि आता काय करायचं, आता खसखस घ्यायची, खसखस छान स्प्रेड करून घ्यायची रोलवर. खसखस लावणं ऑप्शनल आहे, पण हे दिसतं खूप छान, त्यामुळे मी लावते. आणि खसखस अशी छान हा परत रोल फिरवून छान अशी पसरवून घ्यायची किंवा याला छान अशी चिकटवून घ्यायची पूर्ण रोलवर. तुम्ही बघू शकाल मस्त दिसतंय. आता खसखस इथे छान लावून झालेली आहे पूर्ण रोलला, तुम्ही बघू शकाल. आता काय करूयात, आता हा जो बटर पेपर आपण घेतलेला आहे यामध्येच जितकं शक्य असेल तितकं टाईट हा रोल रोल करून घ्यायचा. आणि हे सेट करण्यासाठी फ्रीजमध्ये एक 2 ते 3 तास मी ठेवून देते. दिवाळीचं गिफ्ट बायकोसाठी, बहिणीसाठी किंवा नवरा खवय्या असेल, नवऱ्यासाठी घेतलं नसेल तर मधुराज रेसिपीचा मसाला अमेझॉनवर अवेलेबल आहे. कसा ऑर्डर करायचा लिंक खाली आहे. या दिवाळीला नक्की ट्राय करून बघा. आता इथे हा जो रोल आहे अंजीर रोल, हा छान सेट झालेला आहे, तुम्ही बघू शकाल. आता याचे आपण आहे ना काप करून घेऊयात. येस, यामध्ये ड्रायफ्रूट असतं त्यामुळे थोडंसं कट करायला. मस्त, तुम्ही बघू शकाल सुंदर, खूप छान दिसतो हा रोल आणि चवीला होतोही भन्नाट. तर आपल्या या अशा no cook 4 पदार्थ मिठाईचे तयार आहेत. पुन्हा भेटूयात अशाच इन्स्टंट रेसिपीजसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना हॅपी दिवाळी.
Madhurasrecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.